पुण्याच्या गजबजलेल्या बागेत विराजमान आहे मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणपती.
इसवी सन 1901 मध्ये तुळशीबागेत गणेशोत्सवाची सुरुवात झाली. पुण्याच्या व्यापारी गल्लीतल्या या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे 13 फूट उंचीची ही गणेश प्रतिमा संपूर्ण पुण्यातली सर्वात उंच गणेश मूर्ती असून भक्तांना आकर्षित करणारी आहे. तुळशीबाग म्हणजे शहराचे मध्यवर्ती ठिकाण, बाजारपेठ. त्यामुळे प्रत्येक कोपरा हा लोकांनी कायम गजबजलेला. पण खरेदीसाठी जाणारा प्रत्येक भक्त काही क्षण या बाप्पासमोर थांबतो, त्याचे दर्शन घेतो आणि मग पुढे जातो. प्रतिमेची भव्यता, तिचे तेज आणि परंपरेचा संगम म्हणजे हा तुळशीबाग गणपती.
बाप्पाच्या रूपाने या गजबजलेल्या बागेत आपल्याला भव्यता आणि भक्तिभाव यांचा अनोखा संगम बघायला मिळतो. पुण्याच्या कोणत्या गणपतीमुळे सामाजिक परिवर्तनाला सुरुवात झाली तुम्हाला माहित आहे का? माहित असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. बोला गणपती बाप्पा मोरया.